अमरावती बडनेरा रेल्वे स्टेशनवर पेमेंटसाठी QR कोडची सुविधा. आता तिकीट घेण्यासाठी रोख रक्कम बाळगण्याची आवश्यकता नाही. नातेवाईकांच्या लग्नाला गेलेल्या बांधकाम ठेकेदाराची घरफोडी. घर घेण्यासाठी जमा केले 5.5 लाख, चोरट्याने केले लंपास. घराचे कुलूप तोडून केला आत प्रवेश. विधानसभा निवडणुकीबाबत मोठी बातमी. मनोज जरांगेंसोबत तिसरी आघाडी स्थापन करणार, लवकरच बोलणी, छत्रपती संभाजीराजेंचा दावा. राहुल हे ईडीचे नवे संचालक. 1993 बॅचचे RIS अधिकारी, सध्या कार्यवाहक संचालक. त्यांच्या काळात केजरीवाल, सोरेन यांना अटक. राष्ट्रपतींनी 103 शौर्य पुरस्कारांची घोषणा केली. 4 कीर्ती आणि 18 शौर्यचक्रांचा समावेश. त्यापैकी 9 जणांना मरणोत्तर सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रात चोर, दरोडेखोर, डाकू, धोकेबाज, खोकेबाजांचे सरकार. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची जालीम टीका. रमेश चेन्निथला, प्रदेश अध्यक्ष पटोले, थोरात यांच्या समोरच मांडणी. काँग्रेसच्या 6 मतदारसंघावर दावा. निवडणुकीत काम न करणाऱ्यांना दाखवणार घरचा रस्ता. हसन मुश्रीफांच्या नावाने निवृत्त शिक्षिकेकडून उकळले 20 लाख रुपये. पोलीस उपायुक्त बोलत असल्याचे सांगत अटक करण्याची भीती दाखवत घेतले पैसे. इतिहासाचे जतन करण्यासाठी शासनाकडे पैसा नसावा यासारखे दुर्दैव नाही. खासदार सुप्रिया सुळे यांचा टोला. वारसास्थळ दत्तक योजना मागे घेण्याचीही केली मागणी. जातीवाचक शिवीगाळ, मंदिरात प्रवेश अटकाव प्रकरणी भाजपचे माजी नगरसेवक शिरीमकरसह 4 जणांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. मुसळगावात 100 बेडचे कामगार रुग्णालय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. सिन्नर MIDCतील समस्यांचाही घेतला आढावा. गुगल सर्चमध्ये विनेश फोगाट टॉपवर. 7 दिवसात भारतासह 23 दिवसांमध्ये सर्वाधिक सर्च. ऑलिम्पिकमध्ये अपात्रतेचा वाद. मनोज जरांगे आता एकटे पडले, त्यांची भाषा मराठा समाजाला आवडत नाही, भाजप आमदार नितेश राणे यांचा दावा. मविआचा मुख्यमंत्री कोण असेल हे महत्त्वाचं नाही, नाना पटोलेंनी संजय राऊतांच्या विधानाची काढली हवा. महायुती सरकार खोक्याचे असल्याचीही केली टीका. घरजावई होण्यास नकार दिल्याने पत्नीने आई वडिलांच्या मदतीने नवऱ्याची शॉक देऊन केली हत्या. सिंधुदुर्ग येथील घटना.
9 महिन्यानंतर ठाकरे गटाचे नेते अद्वय हिरे यांची जेलमधून सुटका. बाहेर पडताच म्हणाले, माझ्यावर केलेले आरोप खोटे. बाबासाहेब आंबेडकर यांचे खरे वारसदार रामदास आठवले आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा प्रकाश आंबेडकर यांना टोला. शिवाजी साटम यांना चित्रपती व्ही शांताराम तर अभिनेत्री आशा पारेख यांना स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार जाहीर. बाळा नांदगावकर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी मंत्रालयात. मनसे राष्ट्रवादीमधील वादादरम्यान भेटीमुळे चर्चा. विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदकांची घोषणा. जम्मू काश्मीरच्या पोलिसांना सर्वाधिक पदे, तर महाराष्ट्रातील 17 कर्मचाऱ्यांचा सन्मान. फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलेल्या त्या रस्त्याला खड्डे, कंत्राटदाराला 1 कोटींचा दंड केल्याची माहिती अधिकारात झाले उघड. बाहेरगावी गेलेल्या महिलेचे जेसीबीने घर पाडले, 8 लाखांचे सामान लांबवले. बेगमपुरा भागातील धक्कादायक घटना. शिष्यवृत्तीचे पैसे सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी वळवले. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा शिंदे फडणवीसांवर गंभीर आरोप. पालघरचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधव यांना अटक. 50,000ची लाच घेताना कार्यालयातच रंगेहात पकडले. मुंबई एसीबीची कारवाई. काळे झेंडे दाखवून नितेश राणेंचा निषेध. अकोल्यात पोलीस बॉईज संघटना आक्रमक. वादग्रस्त विधान केल्याने राणेंविरोधात घोषणाबाजी. एमआयएमची महाविकास आघाडीत येण्याची इच्छा. जागा किती देणार सांगा, एकाच बैठकीत फायनल करू. इम्तियाज जलील यांची खुली ऑफर. एमआयएमची ऑफर, काँग्रेसकडून सकारात्मक प्रतिसाद. जलील यांची मविआत येण्याची इच्छा असेल तर आम्ही हायकमांडशी चर्चा करू. विजय वडेट्टीवार. नितेश राणे शेंबडं पोरगं, त्याला महत्त्व देऊ नका. चांगल्या अधिकाऱ्याने तर थोबाडीत मारली असती. पोलिसांनी दिलेल्या धमकीवरून जलील यांचा हल्लाबोल. जिल्हाधिकारी कार्यालयात हर घर तिरंगा. स्वातंत्र्यासाठी त्याग बलिदान दिलेल्या हुतात्म्यांचे स्मरण हे आदर कर्तव्य. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. कामठी तालुक्यातील वरंबा येथे वाघाची दहशत. 2 गायींची फडशा पाडल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण.
नागपुरात मनपाची गणेशोत्सवाची तयारी सुरू. 3 वर्षात पीओपीच्या 25,000 तर मातीच्या 3,95,000 मूर्तीचे विसर्जन. शिकाऊ डॉक्टर शुक्रवारपासून संपावर. राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांचा हस्तक्षेप बंद करण्याचीही केली मागणी. दस्त नोंदसाठी वकिलाने घेतली लाच. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने वकिलांच्या हवाल्या मुसक्या, गुन्हा दाखल. गणेशोत्सवात लेझर लाईट वापरणाऱ्यांवर होणार कारवाई. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा इशारा. 12 दिवस दारूबंदीची पोलिसांचा जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव. ओबीसी नेत्याची मनोज जरांगेंवर तिखट टीका. एकीकडे 96 कुळी म्हणायचे आणि दुसरीकडे मागास वर्गाचे आरक्षण मागायचे. व्ही राधा यांच्या बदलीवरून वाद. भ्रष्टाचाराला विरोध केल्यामुळे महायुती सरकारने केली शिक्षा, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. मुख्यमंत्री शिंदे दिल्लीचा लोचट मजनू, संजय राऊत यांची विखारी टीका. मोदी, शहा, फडणवीसांना महाराष्ट्राचे मोठे नुकसान केल्याचाही केला आरोप. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे यांच्यावर पाळत. महाराष्ट्राच्या गृह विभागाकडून खुलासाची मागणी. मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांची मागणी. विनेश फोगटला रौप्य पदक मिळणार नाही, कोर्टाने अपील फेटाळले. 100 ग्रॅम जास्त वजनामुळे ती फायनल खेळू शकली नाही. संभाजीराजे छत्रपतींची जरांगेंसोबत 3 तास चर्चा. जरांगेंचा दृष्टिकोन आणि आमचे उद्दिष्ट एक. विधानसभा निवडणूक एकत्र लढण्याबाबत सकारात्मक चर्चा.